ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
nashik शहरातील पंचवटी परिसरात रविवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. टाळकुटेश्वर मंदिरासमोरील गोदावरी नदीच्या प्रचंड प्रवाहात एक रिक्षा वाहून गेली. या दुर्घटनेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला असून स्थानिकांच्या मदतीने रिक्षा आणि मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पुराचे स्वरूप आले आहे. याच दरम्यान रिक्षा टाळकुटेश्वर मंदिराजवळून जात असताना अचानक ती पाण्याच्या वेगवान प्रवाहात सापडली आणि क्षणात चालकासह वाहून गेली. पाहता पाहता घडलेल्या या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. जवळपास तासभराच्या प्रयत्नानंतर अखेर रिक्षा बाहेर काढण्यात आली. तसेच रिक्षा चालकाचा मृतदेहही शोधण्यात आला. या दुर्दैवी अपघातामुळे पंचवटी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृताची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. पंचवटी पोलीस ठाण्यात याबाबत नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. प्रशासनाने नागरिकांना सतत खबरदारी घेण्याचे आवाहन केले असतानाही अनेक जण धोका पत्करून नदीकाठच्या भागात जात असल्याने अशा घटना घडत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. सध्या गोदावरी नदीचा प्रवाह अजूनही जोरदार असून नागरिकांनी नदीच्या पात्रापासून दूर राहण्याचे प्रशासनाने आवाहन केले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, Nashik.